नमस्कार, मी Devidas Jayant Kengar, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. आज पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपले पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, नवनियुक्त पालकमंत्री गणेश नाईक साहेबांनी जनतेसाठी जनता दरबार घेतला आहे. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. पालकमंत्री गणेश नाईक साहेब, आम्हा दिव्यांगांना पालघर जिल्हाधिकारी पर्यंत पोहोचता येत नाही, त्या कारणाने आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या आणि दिव्यांगांच्या समस्या आपल्यासमोर मांडत आहे. वसई विरार महानगरपालिकेमध्ये दिव्यांगांसाठी पेन्शन योजना सुरू आहे, परंतु हे पेन्शन सहा सहा महिन्यांनी येते, ती सुद्धा काही दिव्यांगांना येते, काही दिव्यांगांना येत नाही. तरी आपण याकडे लक्ष द्यावे. तसेच केंद्र शासन आणि राज्य शासन दिव्यांगांसाठी अनेक योजना राबवित असते. या योजनामध्ये दिव्यांगांना घरकुल तसेच रोजगारासाठी स्टॉल उपलब्ध करून दे- देण्यात येते. परंतु आपल्या वसई विरार महानगरपालिकेमध्ये प्रभाग समिती जी आणि पेल्हारमध्ये अनेक मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम सुरू आहेत. या बांधकाम धारकांना महापालिकेची कोणती भीती नाही. दिव्यांगांनी किंवा सामान्य नागरिकांनी एक स्टॉल तरी टाकला तर महानगरपालिका कारवाई करते, परंतु या अनधिकृत बांधकामावर महानगरपालिका कारवाई करत नाही. तरी आपण या मोठमोठ्या बांधकामावर लक्ष द्यावे आणि ते जमीनदोस्त करून दिव्यांगांसाठी दिव्यांग भवन, नागरिकांसाठी समाज मंदिर अशा योजना राबवण्यात यावे. या अनधिकृत बांधकामामुळे अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढत आहे. या लोकसंख्या वाढल्या कारणाने वाहतूक कोंडी, म- मैदाने तरुणांसाठी उरलेले नाही. तरी आपण या अनधिकृत बांधकामाला कुठेतरी आळा घातला पाहिजे. तसेच विहिरीमध्ये कचरा सा- साचला आहे. या कचऱ्यामुळे नागरिकांना, लहान मुलांना आरोग्याला भरपूर त्रास होत आहे, कारण की या घाणीच्या साम्राज्यामुळे मलेरिया, टायफॉईड असे अनेक रोग पसरण्याची भीती आहे. तरी मी पालकमंत्री साहेबांना विनंती करतो की वसई विरारमध्ये सुद्धा आपण दिव्यांगांसाठी आणि नागरिकांसाठी आपण स्वतः लक्ष घालून एक जनता दरबार भरावा, अशी मी त्यांच्याकडे विनंती करतो. एवढंच बोलीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.